मी माझ्या मावशीची जाऊबाई, म्हणजे माझी पण मावशीच झाली.
हा, असं आहे ना.
हा, तर आता आम्ही आलोय यांच्याकडे.
हा, आता ये परत मग.
हा, येतो. काय म्हणायचं आहे माझ्याबद्दल तुम्हाला?
काय नाही म्हणायचं बाई, फक्त एखादं होऊन दे.
होईल होईल होईल.
होईल ना?
होईल होईल.
हा, मग ये झाल्यावर घेऊन.
होईल होईल.
होईल होईल. सबर का फल मिठा होत आहे. हा बघा इकडे ये.
ए, मा अवतार कसा या काय बोलत या ग?
अगं ये का काय
बघ मा अवतार काय.
ही माझी मैत्रीण अशी आहे. पुढे उजेडात नाही दिसत, तिकडे.
होईल गणू ये बाबा परत.
हा, आम्ही यायचो सुट्टीमध्ये दिवाळीची, तर आम्ही असायचो, मस्त मजा करायचो.
व्हिडिओ कॉल होते ना.
हा, या. हळदी कुंकू चालू आहे.
आता गणूचा घेतलाय, गणू सगळं गणूने केला तर त्याचं
आता निघायची तयारी चालली. मॅचिंग मॅचिंग झाल्या दोघी पण.
मग तुझा दे, माझा घ्या.
<laughs> दोघी दोघी मॅचिंग मॅचिंग.
मला मला पीठ नाही करता येत, पीठ करून दे.
आता फोटो घ्या इकडे या, असे फोटो.
नको नको. आवरा.
हो, असे या ना, फोटो घ्या ना.
अरे या ना पटापट. नाही मी पकडत पटकन नाही.
जावा जावा फटाफट.
पाठवून आता ज्वालामुखी फुटली ना एकदाची मग आमची दिदुलीला.
टिकलीच्या वर लावा. हा, ऑलरेडी लावले.
हम्म.
आता जाताना तुझ्या घरून जाणार छाया तू? हा, छायाच्या घरून जाणार ना आता?
हा हा,
नाही ना, मी पडते अ,
मग आता आली गावाला तर नाही का?
पडा तुम्हीच नेहमी सगळ्यांच्या पाया पडता. <laughs> ये इकडे ये.
तुझ्या पाय नाही पडली का आपली बाऊजी?
माझ्या पडल्या ना, माझ्या नेहमी पडतात.
तुम्हाला द्या बाई, माझ सुकलाय पार तुम्ही कवा सुकलाय.
सुकलं ना? अरे बापरे, काय सुकलं आता फुटेल तो.
सुकला.
छोटस लाव,
नाजूक लावा चेहऱ्याला नाजूक.
छोटस लाव, छोटस छोट.
ते काय चालू आवाज येतोय?
हम्म.
फोटो काढलाच पाहिजे.
ती कधीची शिजते? मोबाईल हा, ती कुकरला लावली तर लगेच होत.
पायच नाही हे केलं. काय ते?
शिजणार ते आता.
अहो मग दहा वेळा कुठे पडता आता? लवकर वर बाय उघडी.
अरे देवा, लवकर नको नको, एवढ्या लवकर नको. जरा शिक्षण बिक्षण होऊ दे सगळं आणि मग आरामात.
लग्नाला यायला. धर.
चला, एक फोटो काढूया बाहेर.
चला चला चला. वहिनीचा फोटो काढ.
हा, इथं उजेडात तर येतो.
मी साडीची पिन नाही गेली.
बाहेरच घ्या ना, सगळं उजेडात एक साथ लाईनी देतील.
अरे काय भांडताय तिकडे, भांडणं चाललेली आहे तिथे प्रचंड.
Matching matching.
ढेर आतमध्ये घे, ढेर बाहेर आहे ना.
कसा करतात? अरे हसा तरी ते असं वाटते.
तंबाखू आहे तोंडात.
हम्म, हम्म, हम्म. इकडे बघा जरा.
वाया जाईल.
हा, मऊ
मस्त आहे.
सेव्ह कुठे करतात?
मॅचिंग मॅचिंग झालेत दोघं.
मग तेच ना.
सायकलिंग करतोय जशी काय याची सायकल पाळला.
सायकलच घेऊन चल.
What
आणि जागेवरती ते ठेव, आणलंस ते तिकडेच ठेव.
हा बघा, हा इथे ड्रेसिंग हे करतोय. आता निघायची तयारी. हे काका आहेत आमचे, ते पण रेडी झाले.
होय ए, तू तुला खोलून कोण देणार? तू चाललाय झिरो सारखा.
कोणाला खोलून?
गाडी कोण खोलून देणार याला? बॅग घेऊन चाललाय.
चला या इकडे, का टाइमपास करताय?
बोल ना टाइम पडतो तुला, आवर आवर.
ए चल. हे मला मागापासून एवढे ओढत होते, मी रेडी नव्हती म्हणून. आणि हे बघा इथे टाइमपास चाललेला आहे बघा इकडे.
पण नुसतं तो मोबाईल घेऊन
पळत.
हा मग.
थांब रे.
बस.
बाबू नको, तुला नाही झेपणार बाबू, लय वजन. नको नको.
तू आता बोलला जा म्हणून चाललो.
नाही, त्याच्याकरता लग्नाला काम थांबलं नाही म्हणा.
काढ
तुम्ही लग्नाला नाही थांबले म्हणून माझी
भावे आता म्हणा भावा.
ओळखत हा.
चला वहिनी पटकन या, चला.
तुम्ही कंटाळा फोटो काढत पहिला, नंतर फोटो काढ.
या. आमच्या इकडे असा टोपीचा मानपान केला जातो.
यदू चल ग आतमध्ये, भूक लागली ना, चल लतू चल. मला नाही तर मग
राम राम राम.
इकडे फोटो द्या. हां, अर्धवट राहिला इकडे.
आपले उघडे करायला पाहिजे, पण पिशवी सगळं घेऊन.
नाही नाही नको आता सू करते.
हा मग त्यांचं लय दिवसात चाललंय भीमाशंकरला, आता आले तर जाऊया, तिथे जाऊया.
हा बघा.
मग जाऊ म्हटलं ना, मग येणार आहे संध्याकाळी.
हे आहे गावाला प्रेम.
आता इथून किती वाजता किती नाही, कारण की आता इथून दोन मामाच्या बसमध्ये जायचं, मग तिकडनं आजीला भेटायला जायचं.
आम्ही मंदिरातनं पाया पडून आलो, जेवण रेडी. कधी असं म्हणत नाहीत की काय किती लोक आहेत, काय आहेत, किती काय पुरेल की नाही, सज्ज रेडी असतात.
आजी पण तब्येत हे आहे ना, पायाला फोड आलेला ना, मग ते पाय हे झालं दोन वेळा चमक्या वगैरे ना, असेल ना, मग त्यामुळे त्यांना भेटायला जायचं.
तसे मुंबईचे नाही आहेत. मुंबईचे लोक हे नाही करत, टाईम नसतो.
मग त्यांना भेटून मग खंडोबा करायचा, खंडोबा करून मग तिकडे हे करायचं,
हे बघा व्यवस्थित सगळा पाहुणचार केलेला आहे, सगळं केलं आहे. आणि आता
आपली चालू आहे, बाहेर
मग आपल्या
हे करतात, आपुलकी असते गावाला कितीही झालं तरी.
नाही, बाहेर आम्हाला गरम होतं.
चालत.
हम्म.
सान्विका बरोबर बघते, जीभ दाखव,
सानू सानू
जीभ दाखवतेस,
हा
सानू हम्म. हम्म. जीबी कोण आहे, कोण आहे,
जीभ दाखवते.
माय सानू पावली बाई, बाद झालं बाई.
कोण आहे?
आता ते घरात बसून बसून असंच होतं.
ढिंगचिक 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 ढिंग
पोट द्यायचं जाम फिट्ट बांधायचं, साडी पूर्ण साडी
हा ना, नाही माझं शिजर होतं म्हणून मला नाही बांधता आलं.
ढिंगचिक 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 ढिंगचिक
आल्लाच बांधायचं, आल्लाच बांधायचं. मग तुला शेप सगळी पण घेता ना.
सान्विका,
चला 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 चला.
ढिंगचिक.
आता आम्ही चाललो आहे, निघालो आहे. तर आता बाय बाय करायला आलेत वहिनी. <laughs> चला भेटू.
अरे कशी आधी ते हेच घर ना हो.
बसलो आम्ही टपाव.
काय
आम्ही सगळीकडे स्वप्न बसल्यावर बसलो आहेत मित्रांनो. गाण्याचा आवाजच एवढा बारीक काय ऐकणार. नाच नाच नाच. असं करतो असं.
गद्दाराचा तो असं बोले प्रगती. गद्दार.
गद्दारी करताय.
ए प्रगती.
यार बघतोय बघ.
त्याच्यावर
हा.
ए तुझ्या आईची मिमिक्री.
हे बाळा, ए लॉक केलाय ना?
खरं प्रेम करतेस का तू त्याच्यावर? अगं सोड ग,
आझाद आझाद.
ए छायाचा हे वैसा.
आता आम्ही आलोय दादांच्या दुकानावरती, देवराम दादाच्या.
असं आहे आपलं छोटं
आता खाली घेतलं.
एडिटिंग करतात, फ्लेक्स बनवतात.
हे आहे ना आपला कोरल ड्रॉ आहे ना?
कोरल
कोरल ड्रॉ माझ्याकडे पण आहे कोरल ड्रॉ, पण ते
कोणाला ऑर्डर वगैरे द्यायचं असेल तर पारनेर.
तुझ्या कुठलं आहे?
कोरल ड्रॉ माझं किती सेवन सिक्स पॉईंट किती आहे?
आता खाली घेतलं.
खालीच आहे.
वर होत ना.
वरण तसंच.
तर मग मी काय करते, याच्यामध्ये आहे ना जाते आणि करते जे काय आहे.
हा. दोन दोन पेज घ्यायचे, त्या पेजवरून त्या पेजवर करून घे.
आहे का हे बघ, शाळेतून आलं.
सेव्ह करून डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकून देते, शॉर्टकट शॉर्टकट.
हम्म.
तुमची सेम शाळा दोघांची?
नाही, फोटोशॉप आपण जास्त वापरतच नाही, फक्त
कोरल
दोघांची सेम शाळा
एडिटिंगसाठी
ड्रॉ मला पण शिकायचं.
आहे.
कोरल ड्रॉ आहे माझ्याकडे.
मग लेट सुटले तुम्ही.
कोरलच वापरतो जास्त.
किती वाजले? एक वाजला. उतर बोलली अकरा वाजता सुटतो.
आता थंडी गेली, कुठे नाही
हा, माझ्याकडे एक्स सेव्हनच आहे वाटतं, एक्स सेव्हनच आहे वाटतं.
नाही, बारा वाजता सुटतो. हम्म? आता याचे जे आहे ना, ते समोर जर जॉब पाठवायचे म्हटलं ना, त्यांच्याकडे अवेलेबल नाही.
हा. काय?
चौदामध्ये कन्वर्ट करून पाठवावं लागतं.
हा.
हे सोळा पंधरा त्यांच्याकडे.